तुम्ही फ्रॉड नंबर ऐकला असेल, फ्रॉड कॉलही ऐकला असेल, फ्रॉड माणसंही बघितली असतील, पण फ्रॉड पुतण्या कधी ऐकलंय का? Jamner चा Abhishek Patil नावाचा युवक स्वतःला Girish Mahajan यांचा पुतण्या असल्याचं सांगत लोकांची फसवणूक करायचा. औरंगपूरच्या Swati Chabukswar हिला मी तुला पोलीस दलात नोकरी लावून देतो असं सांगून बनावट नियुक्तीपत्र, nameplate आणि पोलीस गणवेश दाखवून तिचा विश्वास संपादन केला आणि स्वाती आणि तिच्या आईकडून त्याने तब्बल आठ लाख रुपये उकळले. अभिषेकने केवळ गिरीश महाजनच नव्हे तर श्रीकांत शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि दिलीप बनकर यांच्याशी सुद्धा जवळीक असल्याचं सांगत तो लोकांना फसवायचा. गोड बोलून त्याने स्वातीच्या कुटुंबियांशी जवळीक वाढवली आणि तिच्या बहिणीशी प्रेमविवाह केला. लग्नानंतर स्वातीला त्याने मुंबईत नेलं, दादरमध्ये काही दिवस ठेवलं. तिथे त्याने तिला बनावट ऑर्डर दाखवली, अकॅडमीमध्ये प्रवेश दिला आणि अचानक आठ लाख रुपयांची मागणी केली. दरम्यान औरंगपूरमध्ये त्याचे आणि स्वातीची बहीण सोनालीचे लग्नाचे बॅनर लागले होते. तेव्हा स्वातीच्या मामांना शंका आली आणि मग अभिषेकची चौकशी करण्यात आली, ज्यामध्ये हे सगळं सत्य बाहेर आलं की Abhishek Patil हा Girish Mahajan यांचं नाव घेऊन सगळ्यांना फसवत होता आणि तो Girish Mahajan यांचा पुतण्या नव्हता आणि त्याच्याकडे कोणतंही पद नव्हतं.